फोटोग्राफरला पण पाहिजे. हा, व्हिडिओ काढेल ना.
व्हिडिओग्राफर मस्त एक काढली ती अशी निघतात. आणि याला आता आपण मस्त छान पाण्यामध्ये धुवून घ्यायचं. त्याच्यानंतर मस्त. ऐश्वर्या, कसे लागायले तर?
छान वाटेल.
छान वाटेल का? आवडले तुम्ही?
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि हे पाहता असताल समोर तर काय, तर मकाचे कणीस आणि शौर्या म्हणते कॉर्न. आणि ते छान असे कच्चेच कणीस सोलून घ्यायचे. पटपट कणीस सोलून घेतले मी दोन. आणि शौर्याला खूप खूप म्हणजे हे कणीस खायला आवडतात, तर तिच्यासाठी आणि प्रत्येक म्हणजे प्रत्येक ऋतूमध्ये जेही फळ येते किंवा कणीस, काकडी वगैरे जेही असतात, तर ते प्रत्येक आपल्या लहान मुलांना दिलं पाहिजे. आणि आमच्या शौर्याला खायची फार आवड, तर मग काय, हे मस्त तयार केले, म्हणजे सोलून घेतले आणि हे मस्त स्वच्छ पाण्याने धुवायचे. म्हणजे मी कसे करणार आहे तर त्याची रेसिपी पहा आणि तुमच्या घरी पण तुमच्या छोट्या मुलांना, मुलींना खायला हे नक्की द्या, तर एकच नंबर लागतील आणि तुम्ही परत परत कराल. आणि आमच्याकडं पण तेच होतं आहे. हे पहा, शौर्याला तर एवढं म्हणजे करतानासुद्धा तिला किती लवकर होईल मम्मी आणि मला लवकर खायचे अशीच तिची इच्छा होती. मी मला थांब थोडं व्हायचले शौर्या. आणि कॅमेरामॅन शौर्याच होती. आर्यन आणि आर्या ट्युशनला गेलेले होते. आणि तिला म्हणजे खूप खूप आवडतं, म्हणजे वेगवेगळे पदार्थ किंवा तुम्ही जेही कराल तर ते शौर्याचं फेवरेट असतं. आणि त्याच्यामुळं तिला हे मी मस्त स्वच्छ पाण्याने धुवून आणि त्याच्यानंतर दोनच सिट्ट्या होऊ द्यायच्या आपल्या कुकरमध्ये. थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं आणि त्याच्यानंतर ते काढल्याच्या नंतर यम्मीच, खायला तर मस्तच लागतं, त्यात काही शंका नाही. तुम्ही पाहू शकतात, आता मी ते करतच आहे. आणि त्यात एवढी गडबड आमच्या शौर्याची की उकडल्याच्या नंतर त्याच्यावरती लिंबू टाकायचं, तर फ्रीज ओपन पण केलं आणि आपणच स्वतः लिंबू घेतलं पहा, आणि ते लिंबू कट करायचं म्हणते. तर मला तरी असं वाटतं तुम्ही पण हे पहा, चाकू पण घेतला आणि मम्मी हे कट करायचं, तुम्ही म्हणलं राहू द्या म्हणलं, ते कट मी करते म्हणलं.
<laughs> आणि ते तिच्या जे हातातून गेलं पण निसटून. तिला मला अगोदर होऊ दे, त्याच्यानंतर मी कट करून तुला स्वतः देते. तर तुमच्या घरी पण हे असेच बदमाश लहान बाळ करतात का? आणि त्यातले त्यात आमच्या शौर्याला अगोदर पाहिजे असते काही पण. म्हणलं की लगेचच करा मम्मी, आत्ताच करा. म्हणलं ओके बाई करते म्हटलं, आणि तुझ्यासाठी स्पेशल आहे. आणि मग काय, मस्तपैकी कुकरमध्ये पहा मकाचे कणीसचे टाकले आणि थोडंसं तुम्हाला म्हणल्याप्रमाणे चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि फक्त 2 सिट्ट्या होऊ द्यायच्या. 2 सिट्ट्या झाल्याच्या नंतर आपण ते बंद करायचं. नक्की घरी करून पहा. आणि ज्यांना त्याच्यावर चटणी, थोडंसं मीठ आणि लिंबू टाकल्यावर तर एकच नंबर लागतं, पण ज्याची त्याची आवड. आता हे तयार झाल्याच्या नंतर शौर्याला कसं वाटतं?
मस्तपैकी पॉपकॉर्न काय म्हणतात कॉर्न तयार झाले. तर ऐश्वर्या कसे लागायले तर?
छान वाटेल.
छान वाटेल का? आवडले? तुम्ही पण घरी बनवा आणि तुमच्या लहान मुलांना द्या, खूप चांगले असतील.
आता दुसऱ्या दिवशी म्हणजेच आज दिव्याची आमोशा होती, तर स्वच्छ असे दिवे, आरत्या, घरातले देवाचे भांडे सर्व मी घासून घेतले आणि त्याच्यानंतर देवासाठी नैवेद्य, तर तो असतो लाह्याचा. आणि म्हणजे आता लाह्या तर काही घरी नव्हत्या, तर मग ज्वारी घेतली आणि त्याच्या लाह्या फोडल्या. तुमच्याकडं पण असतो का आजचा म्हणजे लाह्या आणि आपले चणे म्हणजेच हरभरे, हरभऱ्याचे फुटाणे असं आजचा नैवेद्य असतो. ते आपण पूजा वगैरे केल्याच्या नंतर. आणि काल जसे म्हणजे आर्या शौर्यांनी म्हणजे खाल्ले मकाचे कणीस, तसे आज पण या लेकरांचं चालू झालं, आत्याबाई <laughs> तुम्ही करा. आणि मग म्हटलं थांबा जरासं, लगेच देते करून. आणि मग त्यांना ट्युशनला पण जायची घाई असते आणि माझं पण पूजा राहिली होती आणि सकाळी जरा लवकर गेलते ड्युटीला, तर पूजा राहिली असल्यामुळं मला ड्युटीहून आल्याच्या नंतर हे नैवेद्य करून. आणि बाकीची तुम्ही म्हणताल मॅडम म्हणजे आमोशा तुम्ही म्हणजे उशीर केला पूजा करायला, तर काय करणार, ड्युटीच तशी, सकाळी लवकर झालं नाही माझं. आणि ड्युटीहून आल्याच्या नंतर, कारण की 2 दिवसाची आमुषा आहे त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नाही, दिवसातून कधीही तुम्ही पूजा करायला महत्त्व आहे. देवांना पण माहीत आहे अडीअडचणी असतात. आणि देवाची श्रद्धा ही मनात असली पाहिजे. आणि ते काम करत करत हे पहा, यांना आज पण पॉपकॉर्न खायचेच होते. तर मग म्हणलं तुम्ही तोपर्यंत छिलत बसा आणि त्यांनी तिकडं छिलले आणि त्याच्यानंतर म्हणलं थांबा थोडंसं, टाका म्हणलं कुकरमध्ये वाटल्यास. मग आर्याने ते कुकरमध्ये टाकले आणि म्हणलं दोनच सिट्या झाल्याच्यानंतर मी तुम्हाला तयार करून देते. देवाची पूजा करेपर्यंत पण दम नव्हती. मग मस्त देवाची मनोभावे पूजा केली आणि सर्व स्वच्छ पहा, आरत्या, दिवे, समई जेही असेल घरात तर ते आज स्वच्छ धुवून घासून घेतात आणि त्याची पूजा करून पूजा करतात. तर तुमच्याकडं पण अशी पूजा करतात का आमुष्याची? कारण की उद्यापासनं श्रावण महिना चालू होणार आहे. तर श्रावण महिन्याची खूप म्हणजे म्हणजे देवाचा महिनाच असते. प्रत्येक म्हणजे आठवड्यातून 2-4 दिवस तरी उपवास येतात आणि भरपूर जणं, माझी आई तर महिन्याचा उपवास करते. तुम्ही पण कोण भरपूर जणं करत असाल महिन्याचा उपवास. तर आता श्रावण म्हटलं की आपला पूर्ण देवदेव चालू होतात. तर आजच सुरुवात झाली म्हणावं लागेल, कारण की उद्या श्रावण उद्यापासून चालू व्हायला आहे. तर आणि मला तुम्हाला सांगितलं तसं खूप म्हणजे घरचे कामं तर असतातच आणि त्यातले त्यात मला माझ्या भाचीचं केळवण पण करायचे. तर त्याही वस्तू म्हणजे जसं की केळवणचं नाव तयार करणे किंवा अजून जसं की रांगोळी हे ते आणणं, भरपूर असे कामं येतं, ते पण करायले. कारण की आता श्रावण महिन्यामध्ये केळवण करायचं होतं, कारण की आखाड महिन्यामध्ये करू नयेत असं म्हणले. त्याच्यामुळं उद्या श्रावण आहे, तर उद्या केळवणाला उद्या करणार पहिल्याच दिवशी श्रावणाच्या. तर त्याच्यामुळं तयारी तर जोमात चालू आहे. तर हे पहा मस्तपैकी ती तयारी तर मी करायचले, पण आता हे लेकरांना मकाच्या कणसाचे कॉर्न खायचे होते, तर मस्त छान असे काढून दिले. आणि आर्यन, आर्या, शौर्या ह्या तिघांना पण खूप आवडतात. तुम्हाला म्हटलं ना, काल पण केलते आणि हे आज पण केलेत. आणि लेकरांची इच्छा, आणि हे डोळ्यासाठी पण छान असतात. तर लेकरांना प्रत्येक ऋतूमध्ये जे फळ असो किंवा कणीस असो, असं काही पण जे ज्या ज्या त्या ऋतूमधलं फळ त्यांना खायला दिलं पाहिजे. तर त्याच्यामुळं मी प्रत्येक म्हणजे मुलांना खायला ती वस्तू देतच असते. आणि शौर्याला तर खूप आवडतं. आवडतं का नाही शौर्या?
हो.
आणि शौर्या पण आता बनवायला शिकली. आणि आमचा कॅमेरामॅन काय काय बोलतो, तर शौर्याच्या आवाजात समोरचा व्हिडिओ तुम्ही ऐका. ऐकायचा का शो?
हो.
होच फक्त.
तर पाहूया शौर्या, आर्या आणि आर्यन काय म्हणतात आणि त्यांना आजचे पॉपकॉर्न आवडतात का नाही.
फोटोग्राफरला पण पाहिजे. फोटोग्राफरला पण पाहिजे.
फोटोग्राफर.
हा, व्हिडिओ काढायची ना.
व्हिडिओग्राफर बनावं.
हा, व्हिडिओग्राफर. मम्मी, माझ्या थोडंच टाका बस.
आणि अरे पिल्ले, आणि द्यायले ना कोण.
हे बघा, दीदी तर खायला बसली आहे छान आणि वॉच पण खातली आहे. हा, असंच बस.
घ्या, कोणतं कोणाला घ्यायचं ते घेऊ शकतात.
मी पण घ्यायली.
पुन्हा म्हणायचं नाही हे घेतलं ते.
मी हे मला घ्यायली. चला, व्हिडिओग्राफरला जेवायला भेटलं. हे बघा.
व्हिडिओग्राफर बसा, खा. द्या इकडे.
चला खात.
व्हिडिओग्राफर दाखवते तुम्हाला. हे व्हिडिओग्राफर, ओ व्हिडिओग्राफर, इकडे बघ. खावा आता.
खूपच यमी लागायला.
खा आता मग.
मुलांचं खाणं झालं की मला पण ड्युटीला जायचं होतं, त्याच्यामुळे मी इथे रेडी झाले आणि नंतर साहेबांनी आणि मी पण दोघांनी मिळून खाल्ले. तर साहेबांना पण खूप मस्त आवडले. आणि त्याच्यानंतर आमच्या घरामध्ये हे पहा, सुंदर असा आर्या, शौर्या, मी आणि साहेब आमची जोडी. तर असा छान असा आम्ही पडदा बनवून घेतलेला आहे. तुम्हाला कसा वाटतो हा पडदा? आजचा व्हिडिओ पण कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.